MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून बारामतीतील शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्य घडून आले. पुष्पलता भोसले या रुग्णांना पूर्णपणे दृष्टी हरवली होती. खाजगी डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेच्या तातडीची आवश्यकता असल्याचं सांगितले. मात्र या शस्त्रक्रियेचा खर्च सुमारे 30 ते 35 हजार असल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना तो परवडत नव्हता. अशा कठीण परिस्थितीत त्यांनी बारामती येथील शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, रचना मार्केट, मारवाडपेठ, बारामती इथं संपर्क साधला. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पुणे जिल्हा समन्वयक सतीश गावडे यांनी त्वरित पुढाकार घेत डॉक्टर शिर्के, बारामती यांच्याशी संपर्क साधला व रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करून दिली. त्याचबरोबर आणखी चार जणांचे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून दिली. या उपक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी OSD Mangesh Chute, Ramhari Raut, advocate Gulabrao Bajirao Gawade Patil, Surendra Jeware, वस्ताद पप्पू माने यांचं मार्गदर्शन लाभले. रुग्ण भोसले यांच्या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर त्यांच्या नातेवाईकांनी सर्व संबंधितांचे मनःपूर्वक आभार मानले.
बाळासाहेब कृष्णराव भोसले हे माझी पत्नीचे डोळ्याचा त्रास असल्यामुळे आम्ही खाजगी दवाखान्यात तपासणी करता गेलो असता आम्हाला डोळ्याचे मोतीबिंदूचा त्रास आहे असं समजल्यानंतर आम्ही खाजगी दवाखान्यात विचारले असता आम्हाला 30 ते 35 हजार रुपये खर्च सांगितला. त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर काही दिवसांनी आम्हाला सतीश गावडे यांच्याशी संपर्क साधला व त्यांचा फोन नंबर घेऊन आम्हाला त्यांनी
शिर्के डॉक्टर.
शिर्के डॉक्टर यांच्याशी संपर्क साधला व त्यांनी आम्हाला गावातील दोन चार जणाला घेऊन पुण्याला
पुण्याला. ऑपरेशन केले.
ऑपरेशनसाठी महाराष्ट्र उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच मंगेशजी चिवटे साहेब, राम सर, शिर्के सर तात्काळ मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यात आल्याची मदत झाल्याची मदत केली.
मंगेशजी चिवटे. चिवटे साहेब.
त्या तरी आम्हाला गावडे सर यांचे खूप खूप आभार मानून त्यांचे आम्ही शुभेच्छा देतो.
आता व्यवस्थित दिसतंय का?
आता व्यवस्थित सर्व काही दिसतंय.
पूर्वी दिसत होतं का?
पूर्वी दिसत नव्हतं, आता एकदम सगळं व्यवस्थित आहे. चष्मा सुद्धा घेतलेला आहे.
सगळं स्वयंपाक.
स्वयंपाक हे सगळं व्यवस्थित, आता जाणं येणं सगळं व्यवस्थित करते आता.
चालतंय.